शेतकरी मित्रांनो, आता आपण इथं बघूया, हा जो प्लॉट आहे दोन एकरचा आहे. या प्लॉटमध्ये फक्त एका दिवसाचा फरक होता आणि त्या एका दिवसाच्या फरकामुळं आपल्याला इथं जो हरभरा आहे याचे घाटे जो गळाले आहेत हे कशामुळं गळाले हे आपण इथं बघूया. आता हा जो घाटे गळण्याचा प्रकार जो आहे हा इथून आपल्याला इथपर्यंत दिसत आहे. हा जो भाग आहे हा पांढरा दिसत आहे आपल्याला अर्ध्यामधून आणि पलीकडचा भाग आहे तो काळपट दिसत आहे. कारण याचं एकच आहे, इथं घाटे गळाले आहे म्हणून हा भाग आपल्याला इथं पांढरा दिसत आहे. कारण इथं सर्वत्र घाटे गळाले आहे आपण बघू शकता. आणि हे घाटे कशामुळं गळाले हे आपण बघूया. आणि हा समोरचा जो भाग आहे हा भाग इथे घाटे गळाले नाहीत. बघा आता इथूनच बघा, ही लक्ष्मण रेषा आहे आणि या लक्ष्मण रेषेपासून इथून समोरच्या भागात घाटे गळाले नाही. याचं कारण एकच आहे, हा जो भाग होता हा भाग कापणी करताना आपण ज्या दिवशी कापणी केली त्या दिवशी कापणी करून केली आणि दुसऱ्या दिवशी ढगाळ वातावरण येईल म्हणून आपण तशाला तसाच संध्याकाळी उचलून आपण इथं ठेवून दिला, ढीग मारला. ढीग मारल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी त्याच रात्री रात्री पाऊस पडल्यामुळं आपण दुसऱ्या दिवशी थोडा ओलावा किंवा वातड हरभरा येईल म्हणून आपण थोडा दुपारच्या वेळेस कापला. तर दुपारच्या वेळेस कापला, परंतु झालं काय की पाऊस पडल्यामुळं याच्यामध्ये जो शुष्कपणा आला, त्या शुष्कपणामुळं जे देठ असते हे देठ नरम पडून त्याच्यात कडक झालं आणि त्याने जे बूड देठ असं झाडापासून सोडून दिलं. त्याच्यामुळं हा घाटेचा गळीचा जो प्रकार आहे हा जास्त प्रमाणात आपल्याला इथं दिसून येत आहे. आता हा जो भाग आहे इथंच आपण बघूया, हा दुसऱ्या दिवशी कापलेला आहे, हा याच्यावर पाऊस पडला होता उभ्या हरभऱ्यावर आणि हा जो आहे भाग इथून अलीकडचा याच्यावर पाऊस पडला नव्हता. त्याच्यामुळं पाऊस पडल्यानंतर जर कापतो म्हटलं तर सकाळीच कापायचं असते, परंतु जोपर्यंत झाड सुकत नाही तोपर्यंत आपल्याला कापता येत नाही. त्यासाठी एक दिवस आड केला तरी दुसऱ्या दिवशी आपण सकाळीच कापायचा, झाड सु पहिल्या दिवशी सुकू द्यायचं नंतर कापायचा, जेणेकरून आपली अशा प्रकारे घाटेगळ होणार नाही आणि आपल्याला अशी ल लक्ष्मण रेषा जी आहे घाटेगळीची ही आपल्याला दिसणार नाही. हे बघा, इथून हा भाग वेगळा आहे आणि इथून हा पांढरा भाग वेगळा आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्याला भाग दिसत आहे. हा भाग संपूर्ण पहिल्या दिवशी कापलेला आहे आणि पाऊस आल्यानंतर हा दुसऱ्या दिवशी दुपारी कापलेला आहे. हाच जर आपण तिसऱ्या दिवशी कापला असता सकाळी तर घाटेगळ आपल्याला जाणवत नव्हती. त्यासाठी हे लक्षात ठेवावं, पाऊस जर आला तर एक दिवस गॅप द्यायचा आणि तिसऱ्या दिवशी आपण हरभरा कापायला सुरुवात करायची, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला नुकसान होणार नाही किंवा घाटेगळ होणार नाही.